लोक होती, भाजपचे कार्यकर्ते होते, भाजपचे गुंड होते सगळे. त्यांनी अक्षरशः मारहाण केली. आम्ही त्यांना विनंती करत होतो की तुम्ही महिलांना हात नका लावू, थोडंफार सहकार्य करा. कोणीही सहकार्य केलं नाही. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य अजिबात केलेलं नाहीये. पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेत होते, पुढे चला पुढे चला करत होते. कोणीही आम्हाला मदत केलेली नाही.
पण त्यांनी बंद केलेले.
ट्रॅफिक
पोलीस
शाई फेक झाली, दगड फेक झाली, मोठे मोठे दगड, अंडे फेक, चप्पल फेक, सगळं झालं. आसिम सरोदे होते, निखिल वागळे होते, त्यानंतर आमचे सर्व पदाधिकारी होते. आणि हे सगळं प्रकार घडायच्या आधी आम्ही पोलिसांना, सीपीला आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या. तुम्ही एक सुद्धा पोलिसांनी आम्हाला तिथे सहकार्य केलं नाही. आम्हाला पुढे पुढे ढकलत होते. आम्ही त्या चौकापासून त्या इथपर्यंत आम्ही पळत आलोय आणि आता आम्हाला न्याय हवाय. आमच्या ह्या भाजपावर आणि या गुंड लोकांवर ना गुन्हे दाखल झालेच पाहिजे. आणि रुपालीताई चाकणकर आणि चित्राताई वाघ, आता आम्हाला न्याय हवाय. आम्हाला तुम्ही न्याय द्या. आमच्यावर हा अन्याय झालेला आहे, हा गुंडा.
अंडी फेकली गेली. गाडीच्या पुढच्या मागच्या काचाही फुटल्याचं दिसतंय. काय सगळं एकूण प्रकरण घडलंय, सविस्तर सांगा.
याच्यामध्ये आज इथं कार्यक्रम होता, तर मोठ्या प्रमाणावर इथं पोलीस बंदोबस्त लावलेला होता आणि 6 वाजेपासून कार्यक्रम सुरू देखील झालेला होता. परंतु निखिल वागळे इथं कार्यक्रमाला येणार होते, त्यांना काही विरोध होता, त्यांना आम्ही कम्युनिकेट केलेलं होतं. इथली परिस्थिती हाताळल्यानंतर ते इकडे ज्यावेळेस यायला लागलेत, ट्रॅफिकच्या याच्यामध्ये त्यांच्या गाडीच्या मागे पुढे आमचे पोलीस होते, परंतु त्यांच्या येत असताना काही जणांनी गाडीवर शाई आणि मागून दगड फेकलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही गुन्हे दाखल करू, सगळ्यांवर कारवाई करू.
पोलिसांच्या एकंदर भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आता निखिल वागळे यांनी आतमध्ये भाषणामध्ये देखील सांगितलं, पोलिसांना माहित होता हल्ला होणार आहे, तरी देखील पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं नाही. रस्त्यावरती देखील पोलिसांचा बंदोबस्त नव्हता आणि पोलिसांनी सिक्युरिटी द्यायला हवी होती.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही जसं सांगताय तसं की पोलीस सुरक्षा दिलेली असताना अशा पद्धतीचा हल्ला झाला, गाडीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं.
इथे तुम्ही बघितलं असेल 4 वाजेपासून मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त दिलेला होता. इथे खूप मोठ्या संख्येने पोलीस पण आहेत. तुम्ही बघितलं असेल मगाचं आंदोलन पण या ठिकाणी झालं, ते पण पोलिसांनी हाताळलं. निखिल वागळे साहेबांच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना कम्युनिकेशनसाठी पण पोलीस दिलेले होते.
सर समोर
ते येत असताना मध्ये ट्रॅफिकमध्ये कोणीतरी फायदा घेऊन दगड टाकलेला आहे, त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल.
सर, एक ठिकाणी
चार ठिकाणी हल्ले करण्यात आले.
ती मुख्य चौकामध्ये घडलेली आहे. मुख्य चौकामध्ये पोलीस नसतात का किंवा ट्रॅफिकचे कुठले कर्मचारी असतील त्यांना सगळा एवढा जमाव जमतो.
एक मिनिट
म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये घटना घडली असती.
पोलिसांचा बंदोबस्त.
खंडोजी बाबा चौक हा मुख्य चौक आहे. एवढी मोठी रहदारी असते, पोलीस बंदोबस्त सुद्धा त्या चौकामध्ये
त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही मध्ये बघून जे कोणी दिसतील त्यांच्यावर कडक कारवाई करू.
जे व्हिडिओ आता समोर आले, जे व्हिडिओ आता समोर येत आहेत हल्ल्याच्या वेळेस त्यांच्यावर दगडफेक होताना मोजके 2-3 पोलीस दिसत आहेत, हातावर बोट मोजण्या इतके पोलीस पाहायला मिळत आहेत. इतका मोठा बंदोबस्त तुमचा होता तुम्ही सांगताय, तर एवढा मोठा हल्ला कसा झाला?
इथे त्यांची तुम्ही बघितलं असेल, त्यांची येण्याची वेळ इथं 6 वाजेची होती. इथं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बंदोबस्त लावलेला होता. तर त्यांच्या येण्यामध्ये थोडासा वेळ मागे पुढे झाला, त्याच्यातून ते जे प्रकार घडला त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल.
हल्लेखोरांची ओळख
ताब्यात कोणाला घेतलंय का हल्लेखोरांना?
आता तिथं डेक्कन पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या संदर्भात तिथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.
यामध्ये पोलिसांचं अपयश आहे असं आपल्याला म्हणता येईल का?
नाही, तुम्ही बघितलं ना, पोलीस बंदोबस्त इथं लावलेला आहे. इथं मोठं आंदोलन होतं, ते सुद्धा पोलिसांनी हाताळलेलं आहे. आणि याही बाबतीत कोणालाही सोडलं जाणार नाही, जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
महिलांना मारहाण देखील झाली सर.
त्याच्याबद्दल आता मला माहित नाही, ते मी बघून त्यानंतर बोलतो.
भाजपच्या संबंधात
रस्त्याच्या पलीकडनं काही दगडफेक करण्यात आली का?
तसे काही व्हिडिओ समोर येतात ते.
त्या ठिकाणी जे रस्त्यावर प्रकार झाला त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही बघून कारवाई करतो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे.
आपने मना किया था, उसके बावजूद भी पूरा मामला क्या था?
कर लेंगे,
आयडेंटिफाय झालेत का?
करून घेऊ, आयडेंटिफाय करून घेऊ.
भाजपचे पदाधिकारी आहेत.
कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई केली जाईल.
पोलिसांचा अपयश नाही एवढ्या नियोजनबद्ध भाजपच्या कार्यकर्त्यांनी निखिल वागळेंवरती हल्ला केला, त्याच्या 10% सुद्धा नियोजन पोलिसांचं नव्हतं असं म्हणायचं का? इतक्या नियोजनबद्ध ते कार्यकर्ते आले, वेगवेगळ्या चौकामध्ये गेले,
मोठ्या प्रमाणावर नियोजन केलं जातं, तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल.
गाडीसोबत बंदोबस्त नव्हता.
पोलिसांचं नियोजन, पोलिसांच्या नियोजनापेक्षा भाजपचं नियोजन
इथे बंदोबस्त 400 आहे, गाडीसोबत बंदोबस्त नव्हता.
गाडी
अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ले होणं, गाड्या फुटणं, त्यात इजा होणं हे गंभीर वाटत नाही?
या ठिकाणी बंदोबस्त दिलेला होता.
गाडीसोबत बंदोबस्त नव्हता सर.
त्यांनी निघताना जर पोलीस सोबत घेतले असते, त्यांना त्यांच्यासोबत पण पोलीस आम्ही त्या ठिकाणी पाठवलेले होते. त्यांनी पोलीस सोबत घेतले नाही.
पण तुम्ही म्हणताय ना की सोबत पोलीस होते, तुम्हीच सुरुवातीला सांगितलं.
आम्ही दिले होते त्यांना तिथे त्या ठिकाणी पोलीस पण
किती
त्यांनी घेतले
पाठवले.
होते?
नाही का पोलिसांनी?
किती होते सर? किती होते?
गाड्या पोलिसांच्या
किती होते?
सर, त्यांनी सुरक्षा
गाड्या मागे पुढे होत्या आणि
मग त्यात मग सुरक्षा नाकार
आता आम्ही त्या ठिकाणी जे प्रिकॉशन घेणं आवश्यक होतं तिथे आवश्यक ते अधिकारी मी पाठवलेले होते आणि रस्त्यावर हा प्रकार झालाय, त्याच्यात कारवाई केली जाईल.
नाही सर,
पोलीस सुरक्षा
त्यांनी सुरक्षा नाकारली होती का? तुम्ही आता म्हटले काय तुम्ही त्यांनी सुरक्षा घेतली नाही.
ऍक्च्युली ह्या कार्यक्रमाला परवानगी नव्हती, त्यामुळे
नाही सर, पोलिसांची अशी माहिती आहे की परवानगी दिली होती.
पोलिसांनी परवानगी दिली होती.
या कार्यक्रमाला परवानगी नाही आहे.
या कार्यक्रमाला परवानगी नाही तर गुन्हे दाखल करणार तुम्ही?
मी जबाबदारीने सांगतो, या कार्यक्रमाला परवानगी दिलेली नव्हती. असं असताना काही कार्यकर्ते जमलेत म्हणून आम्ही इथं मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावलेला होता आणि निखिल वागळे ही इथं येणार आहेत तेही समजलं होतं. त्यांच्यावर कालच पुणे शहरामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध वातावरण याची त्यांना कल्पना दिलेली होती आणि त्यांना त्यांच्यासोबत आम्ही काही ठिकाणी पोलीस पण पाठवलेले होते. पण ते ज्यावेळेस निघाले त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये निघाल्यामुळे रस्त्यावर कोणीतरी दगडफेक केलेली आहे, त्याच्यात पूर्णपणे कारवाई केली जाईल.
सर, तुम्ही म्हणताय पोलिसांनी कार्यक्रमाला परवानगी नव्हती, पण पोलिसांच्या इथं दुपारच्या वेळेस म्हणतात का नाही परवानगी देण्यात आलेली आहे. मग पोलिस इथं कार्यक्रमाला आतमध्ये ID check करून सोडत होते.
निखिल वागळेंना स्थानबद्ध केलेलं नव्हतं.
पण मग त्यांना सभेला येताना त्यांना
थांबवण्यात आलं होतं, इथे गोंधळ सुरू असताना.
आता काही प्रिकॉशन पोलिसांना घ्यावे लागतात, त्या पद्धतीने काही प्रिकॉशन पोलिसांनी घेतले होते आणि त्याच्यातून मग आता ते नंतर उशिरा निघाल्यानंतर रस्त्यावर तो प्रकार झालेला आहे, त्यात व्यवस्थित कारवाई केली जाईल.
सगळ्यात
सामान्य नागरिकांना
या ठिकाणी आंदोलन केलं, त्यांना ताब्यामध्ये घेतलं, परत त्यांना सोडून देण्यात आलं का? कारण तेच कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसत आहेत असं प्राथमिक.
आता त्या ठिकाणी बाकीची परिस्थिती पूर्ण माहिती घेऊन मी बोलेन आपल्याला अपडेट देऊ आम्ही.
मात्र एवढं सगळं होत असताना ताब्यामध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांना परत सोडून दिलं जातं म्हणजे की पोलिसांचं काय?
नाही, ताब्यामध्ये घेतलेले ते कार्यकर्ते जे इथून या ठिकाणी मुख्य कार्यक्रमातून ताब्यात घेतलेले ते अजून पोलिसांच्या ताब्यात आहेत.
तेच गाडी फोडताना व्हिडिओ मध्ये
ते चेक करून घेऊ ना.
सर, कोणता गुन्हा दाखल होऊ शकतो या सगळ्या प्रकरणात?
आता ते होईल, तुम्हाला आम्ही ब्रीफ करू त्या संदर्भात.
कोणता गुन्हा दाखल?
सर, यामध्ये पोलिसांचा बंदोबस्त होता म्हणताय, ज्या पोलिसांकडून निष्काळजीपणा झालेला आहे त्यांच्या सिक्युरिटी दरम्यान त्यांच्यावरती काही पोलीस कारवाई करणार आहेत?
आता ते पूर्ण आपण तपासून बघू, गुन्हे पण दाखल करू आणि कोणाचा निष्काळजीपणा असेल त्याच्यावर पण कारवाई करू. गुन्हे दाखल करू
शेवटचा प्रश्न, आयोजकांना तुम्ही असं म्हणताय की परवानगी नव्हती, तर आयोजकांवरती सुद्धा गुन्हे दाखल करणार?
आता जे सगळं पोलीस स्टेशन तपासून पुढची कारवाई करू.
पण दुसरी माहिती अशी आहे सर, इथल्याच पोलीस अधीक्षकांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आयोजकांना परवानगी दिली होती. त्यांचा बाईटही आम्ही केलाय, त्यांनी माध्यमांसमोर असं सांगितलं की परवानगी दिली होती म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी.
इथल्या कार्यक्रमाला परवानगी नव्हती, मी खात्री परत करून देतो.
किती कार्यकर्ते ताब्यात घेतले आणि कोणत्या पक्षाचे आहेत कार्यकर्ते?
आता याच्यामध्ये जे या ठिकाणी आंदोलन झालं संध्याकाळी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन करताना ताब्यात घेतलेलं आहे. तिकडे जो इन्सिडेंट झालेला आहे त्याच्यात अजून खात्री करून घ्यायचं आणि तपासणी करून घ्यायचं काम सुरू आहे. ते एकदा झाल्यानंतर त्याच्यात पण कायदेशीर कारवाई केली जाईल.